हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत जी शिष्यवृत्तीची परीक्षा होते त्या परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे त्यामध्ये आपला बुद्धिमत्ता चाचणीचा विषय येतो. मग यामध्ये कुठल्या प्रकारचे घटक आहेत, उपघटक आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची माहिती मिळून जाईल. चला तर मग आपण सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला. आज आपण चर्चा करणार आहोत बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटकांवरती. बघा आता पहिला जो घटक आहे तो आहे आकलनावर आधारित. मग आकलनावर आधारित असे तीन प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडू शकतील. एक तर आहे सूचना पालन, ज्यामध्ये जोडाक्षरे, अक्षरे, शब्द यावर आधारित प्रश्न असतील. दुसरा प्रश्न आहे संख्या मालिकेवर आधारित आणि तिसरा प्रश्न असू शकतो इंग्रजी अक्षर मालिकेवर आधारित. आता इथे बघा 8% भारांश आहे, याचा अर्थ तुम्हाला इथे 4 प्रश्न येतील आणि 4 प्रश्नांसाठीचे 8 गुण इथे असतील. ठीक आहे, आता पुढे येतो आपण दुसरा जो घटक आहे त्याचं नाव आहे वर्गीकरण. आणि वर्गीकरणामध्ये मग कुठल्या प्रकारचे उपघटक येतील, शब्दसंग्रहावर आधारित प्रश्न विचारतील किंवा आकृत्यांवर आधारित प्रश्न असतील किंवा संख्येवर आधारित प्रश्न असतील. आणि यासाठी किती एकूण प्रश्न विचारले जातील, 5 प्रश्न की ज्याला गुण असतील 10 गुण. ठीक आहे, म्हणजे भारांश किती आला, 10% आला, बरोबर. आता आपण तिसऱ्या घटकाकडे येतोय. तिसरा जो घटक आहे तो आहे क्रम ओळखणे या बाबतीमध्ये. मग आता क्रम ओळखण्यासाठी बघा आता संख्या मालिकेवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतील किंवा आकृत्यांची मालिका विचारतील किंवा चिन्हांची मालिका विचारतील किंवा चुकीचे शब्द ओळखणे, अशा प्रकारचे प्रश्न 5 येतील की जे किती मार्कांना असतील, 10 मार्कांना, म्हणजे त्याचा भारांश असेल 10%. त्यानंतर चौथा घटक जो आहे तो आहे तर्कसंगती व अनुमान यावर आधारित. आता इथे कुठल्या प्रकारचे प्रश्न असतील तर वय, तुलना करणे किंवा नावामध्ये बदल किंवा नाती या प्रकारचे प्रश्न विचारतील. त्याचबरोबर अभाषिकमध्ये आकृत्या मोजणे, मग त्रिकोण असतील, चौकोन असतील किंवा घन असतील, ठोकळे असतील, यासाठी अशा प्रकारचे प्रश्न किती येतील, 6 येतील आणि याचा भारांश किती असणार आहे, 12% असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण येतो पाचव्या घटकाकडे. पाचवा घटक आहे प्रतिबिंब आणि प्रतिमा. मग इथे आरशातील प्रतिमेवरती प्रश्न असतील किंवा जल प्रतिबिंब असतील, याच्यामध्ये 4 प्रश्न विचारले जाऊ शकतील आणि त्याचा भारांश किती आहे, 8% आहे. त्यानंतर सहावा जो घटक आहे तो आहे समसंबंधावर आधारित. मग इथे काय असेल, शब्दसंग्रह असेल, आकृती असेल किंवा संख्या, अशा प्रकारचे 5 प्रश्न विचारतील आणि त्याचा भारांश किती आहे, 10% आहे. ठीक आहे, आता पुढे येतो आपण सातव्या घटकाकडे. सातवा घटक कुठला आहे बघा, समान पद ओळखणे, मग तुम्हाला आकृत्या देतील, त्यातल्या समान आकृत्या कुठल्यात असे प्रश्न 2 असतील की ज्याला गुण किती असतील, 4 गुण असतील, म्हणजेच भारांश आहे 4%. त्यानंतर कूट प्रश्नावर आधारित देखील प्रश्न आहेत. मग रांगेतील स्थान, समजा वर्गातील उदाहरण देतील, एक विद्यार्थिनी डावीकडून चौथ्या नंबरला आहे, उजवीकडून पाचव्या नंबरला आहे, तर तिचं रांगेतील स्थान काय, अशा प्रकारचे प्रश्न असतील. किंवा दिशादर्शक असतात, म्हणजे सुनील नावाचा मुलगा पूर्वेकडे 4 पावलं गेला, त्यानंतर उजव्या हाताला वळाला, नंतर पुन्हा तो दक्षिणेकडे गेला, तर तो आता सध्या कुठल्या दिशेला उभा आहे तोंड करून, तर अशा प्रकारचे देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. कॅलेंडरवर आधारित देखील प्रश्न असतात, जसे की आता महाराष्ट्र दिन 2025 रोजी समजा आपण लिहूयात मंगळवारी आहेत, तर 2030 मध्ये कुठल्या वारी येईल, ठीक आहे. तर असे कॅलेंडरवर आधारित प्रश्न येऊ शकतात. वेन आकृत्या असतात, वेन आकृत्यांचा सहसंबंध ओळखून तुम्हाला अचूक पर्याय तिथे निवडायचा असतो. त्याचबरोबर चौरस आणि वर्तुळातील संख्या अशा प्रकारचे सगळे प्रश्न घटक क्रमांक 8 मध्ये विचारतात. असे एकूण प्रश्न किती असतात ते, तर 8 प्रश्न असतात ते, की ज्याला गुण किती आहेत, 16 गुण आहेत. ठीक आहे, तर इथे आपला 8वा घटक संपला. आता आपण पुढच्या घटकाकडे येतोय. बघा आता 9वा, 10वा आणि 11वा घटकांबद्दल आपण थोडी चर्चा करूयात. आता 9वा घटक कुठला आहे, तर तो आहे गटाशी जुळणारे शब्द. आता गटाशी जुळणारे शब्द म्हणजे काय, तर तिथे कुठल्या प्रकारचे प्रश्न येतील, शब्दसंग्रहावर आधारित, आकृतीवर आधारित किंवा संख्यांवर आधारित असे प्रश्न तुम्हाला 5 येणार आहेत की ज्याला गुण असतील 10, म्हणजेच त्याचा भारांश किती टक्के आहे, 10% आहे. पुढचा जो घटक आहे तो आहे सांकेतिक भाषेवरती आधारित. मग सांकेतिक भाषा, शब्द, संख्या, चिन्हे यांचा वापर करून काही सांकेतिक भाषेमध्ये वाक्य देतात आणि त्याचा तुम्हाला अचूक पर्याय निवडायचा असतो. अशा प्रकारचे 4 प्रश्न येतात आणि त्याला गुण किती आहेत, 8 गुण आहे, म्हणजेच भारांश त्याचा 8% आहे. शेवटचा घटक जो आहे तो आहे भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता. यावर तुम्हाला 2 प्रश्न पडतात की ज्याचा भारांश किती आहे, 4% आणि गुण पण किती आहेत, 4 गुण. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज चर्चा केली की एक घटकपासून 11 घटकापर्यंत जो काही अभ्यासक्रम आहे बुद्धिमत्तेसाठी, त्या अभ्यासक्रमावर आपण चर्चा केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.